नमस्कार सर्वांना, Shwetajeet liveमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता जाणार आहे मंदिरात. तर पिशवी भरले स्वामींची. म्हणजे आज नारळ वगैरे ठेवायचं असतं, 5 कुत्रे असतात त्यांना चपाती वगैरे, चपाती तूप साखर द्यायचं असते, घालायचं असते. म्हणजे तर आमची जुली आहे एक, जुलीला घातलं. एक शेजारी आहे तो पण आला होता वर, त्याला पण घातलं. आता 3 यांना घालायची चपाती घालायची असतं 5 कुत्र्यांना घातली. आणि उद्याची तयारी, उद्या लागणार आहे ही भांडी मेन मला. तर तुम्ही कोण कोण बसणार आहेत की नाही कोण स्वामी गुरुचरित्र पारायणाला सांगा नक्की. आमची तर तयारी झाली, आता जायचंय मंदिरात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. राजू दादा हाय, लाईक डन. सर्वांना नमस्कार, बाय लगेच, हाय बाय, हाय लाईक, सर्वांना नमस्कार आणि बाय लगेच. का हो राजू दादा, जेवण झालंय का नाही? उद्याची तयारी, उद्या पारायणाला जाणार आहे ना, परत वस्तू काय विसरायला नको म्हणून एका पिशवीत आपलं भरून ठेवायची. जे लाईव्हला आहेत त्यांनी कमेंट वगैरे नक्की करा. तर हे बघा काय घेतलं मी दाखवते तुम्हाला. हे मनाचे श्लोक आहे, लागतात ते पण मला माहिती आहे तेवढं मी घेते. मल्हार सप्तशती, परत श्री स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती, हे सर्व पार्ट असतात. आणि हा नित्यसेवेचा लागतं, कारण का रोज आरती घेताना लागते हे. आणि हा मेन आपला श्री गुरुचरित्र सारामृत. मला उलट दिसत असेल ना, तर उद्यापासून बसायचं आहे पारायण. त्यामुळे व्हिडिओ वगैरे आपल्याला नाही येणार जास्त, जमतील तशा मी सोडणार आहे. जास्तीत जास्त लक्ष माझ्या पारायणामध्ये असणार आहे.
राहुल दादा हाय. राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय? Washington, Washington, hello, hi. जेवण झाले बनवून, पहिले मंदिरातून जाऊन येते, कारण का नारळ नारळ ठेवायचा मला, संकल्प करायचा आहे, संकल्पासाठी नारळ ठेवायचं असते. तर आता आवरलंय, चपात्या वगैरे घेतलेत, नारळ वगैरे झाले, साखर वगैरे, अगरबत्ती सगळं घेतलंय. जी मेन या मेन वस्तू आहेत त्या एका जागी ठेवलेल्या बऱ्या, परत उद्या नको. काय काय? श्रवण दादा हाय. राजू दादा, अरे वा, छान. अरे अरे. रुद्र आले पैसे घेऊन. कशातले? कुरकुऱ्यातले. मला बोलते भिशीत ठेव, भिशीत ठेव पैसे बोलते. कुरकुऱ्यातले आणले. भिशीत ठेवू का काय तिजोरीत? ओमकार हाय, जय भीम, जय भीम, जय शिवराय. ओमकार दादा, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. राजू दादा, गुरुचरित्र वाचतो मी. हो का? करायचं असते. केस मस्त कापून आलास. इधर. मनीषाताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मनीषाताई. वैशालताई हाय. ताई हाय. वैशालताई, कुठून बोलता? मनीषाताई मगाशी लाईव्हला आली होती, कुठंतरी निघालेलात तुम्ही. मेसेज केलं तर मी तुम्हाला, पण बघितलं का नाही माहीत नाही. पुणेकर काका नमस्कार. पुणेकर काका, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. It is me Krish, hi. सर्वांचं स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. पुणेकर काका, लाईक डन, thank you. तर लाईक डन करायला विसरू नका. ए पप्पान बोला आवरा म्हणून. It is me Krish. कशा आहात तुम्ही? मी मस्त. तुम्ही कशा आहात सांगा. मी मस्त आहे, एकदम मजेत. तुमचा आशीर्वाद आणि स्वामींची साथ. राजीव दादा, मनीषाई नमस्कार. नमस्कार काका. पूजाताई जय भीम. ताई जय भीम, जय शिवराय. ताई. पूजाताई कुठून बोलता? चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का जाताना. ओमकार दादा, सिस्टर बोला ना. बोला की, मी बोलते. झालं की नाही जेवण? भाच्याने पैसे दिलेत मला, भाच्याने तिजोरीत ठेवायला दिलेत. कशातले? तर कुरकुरेमधले.
खाऊ आणायला तुझ्यासकट मला काढतील बाहेर. खाऊ आणायला गेलो तर. खाऊ आणायला ठेवायचंय. हा, शाच्यात जा कुठं जा. मनीषाताई नमस्कार. राजू भैया बोलतायत त्या. पुणेकर काका, मनीषाताई, राजू दादा नमस्कार. काका कुठे गेला होतात मगाशी? लाईव्ह मध्ये फिरत होतात कुठेतरी. राजू दादा, रुद्र अरे वा छान. हो, रुद्र आहे, बसलाय, ऐकतय. सुमित दादा हाय, नमस्कार. वैशालीताई नांदेड. नांदेड, ओके. नांदेड ऐकूनच आहे, कधी गेले नाही.
चमचा दे ग, चमचा दे.
इधर.
टाकून दे चमचा माझ्याकडे.
बालाजी दादा मुखेड वरून राम राम. राम राम, आम्ही सांगलीकर. राजू दादा, रुद्र लई हुशार आहे, सुखी राहा. हो, हुशार आहे म्हणून सांगितलं. कशात पैसे ठेवायचे? तिजोरीमध्ये, भिशीमध्ये ठेवते, भिशीमध्ये. सुनील दादा हाय, अशोक दादा हाय, सर्वांचं स्वागत आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. गणेश दादा जय भीम. जय भीम दादा, जय शिवराय. स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. राजू दादा, मनीषाताई लाईव्हवर होतो आम्ही पण आवाजच नव्हता. हो खरंच मनीषाताई, आम्ही आलो होतो लाईव्हला. पुणेकर काका, मी, राजू दादा, पण तुमचा आवाजच आम्हाला आला नाही. मग मेसेज केले आणि परत बॅक केलो. पूजाताई जळगाववरून बोलते. ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ओमकार दादा बाय का लवकरच. Only MPSC academy हाय. पहिले पण आलात बहुतेक वाटते मला, असं आल्यासारखं. दुसऱ्यांदा आलात लाईव्हला वाटतं दादा. ओमकार दादा good night. Okay, good night. तुम्हाला पण घ्या काळजी ओमकार दादा. मनीषाताई हो, आईच्या गावी गेलते ताई. हो का? तेच आम्ही फक्त गाडीवर बघितली तुमची लाईव्ह. प्रसाद दादा हाय हाय. पुणेकर काका हो, आमच्या इथे खाली स्टेशनरी आहे, दुकान आहे, तिथे फिरत होतो आतमध्ये. ओके ओके, मला वाटलं डीमार्ट वगैरे कुठे गेलं बहुतेक. काकांनी बोला आज लाईव्ह घेतले मस्त. मनीषाताई लाईक डन, धन्यवाद. तर लाईक डन करायला विसरू नका, लाईक डन नक्की करा. आणि गरमी भरपूर आहे प्रमाणाच्या बाहेर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुनील दादा नमस्कार. नमस्कार. ओमकार दादा, आत्ता तर तुम्ही बाय बोलात, कोण बोला मग? आता गुड नाईट केलं तर लगेच हाय करायला आला ते ओमकार दादा. बहिणीची चांगलीच टिंगलटवाली करता बहुतेक.
मम्मी, मी कसं नसते ती सांग.
काय ग? कसं नाचते? हां, आमचे रुद्राचे एक व्हिडिओ सोडले आम्ही, कुठला टिंगा टांगा ना काय टिंगा टिंगा, तर नक्की बघा बरं का. तो बोलते माझी व्हिडिओ बघायला सांग, तर नक्की व्हिडिओ बघा. ते जुनी आहे भरपूर, आता महिना झाला असेल त्या व्हिडिओला सोडून. ओमकार दादा बोला की बोला. सुनील दादा नमस्कार.
ताई, तुम्ही खूपच छान काय बोलता. हां, thank you, thank you दादा. देवाला बघा, असंच बोलणं कायम राहू दे माझं. नाही, कामधंदा सोडलेत आम्ही. राजू दादा, जेवण झाले का? तर हो, जेवण झालंय, आवरून झालंय. मंदिरात जायचंय, तर परत आल्यानंतर उशीर होईल, म्हणून तर पहिले लाईव्ह घेतली. सुनील दादा, जेवण झाले का? हो, बनवून झाले, जेवायचंय. तुमचं झालं का? का ओमकार दादा, सॉरी का बोलता? सॉरी वगैरे काय बोलू नका. पुणेकर काका, ताई अशीच हसत राहा. हो, तुमचा सपोर्ट, स्वामींची साथ, आपण असंच राहायचं. राजू दादा हसतायत. सुनील दादा, आता आता काय काम, काय आता काय काम करता? तर दादा, मी हाऊस वाईफ आहे. आपला चॅनल आहे Shwetajeet MH10, तर व्हिडिओ वगैरे कॉमेडी टाकते, तर नक्की बघा बरं का जाता जाता. दीपक दादा, सांगलीमध्ये कोणतं गाव? इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता दीपक दादा? सुनील दादा, होय झाले. Okay okay. आणि धन्यवाद बरं का लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं. भरपूर गरमी आहे, गरमीच गरमी. हर्षद दादा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. कशाबद्दल बोलते त्याच्याबद्दल का? दीपक दादा, विटा. हां, विटा माहीत आहे मला, कारण का विटा म्हणजे पंढरपूर वगैरे अक्कलकोटला जातो ना, तर इथून आम्ही ताकारी रोड विटा, इस्लामपूरची आहे ना मी. सुनील दादा, गुड नाईट. ठीक आहे सुनील दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट कायम राहू द्या आणि कायम असे सपोर्ट करा. हर्षद दादा हाय, ओमकार दादा हाय, पृथ्वीराज दादा हाय, श्रवण दादा बोला बोला. पृथ्वीराज दादा हाय. स्वागत आहे सर्वांचा, जे नवीन आहेत लाईव्हला त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि छान मेसेज करा, करतातच पण आणखीन छान करा. छान म्हणजे असेच ठीक आहे, पण बाकीचे जे येतात ना तर तसं करत जाऊ नका, छान मेसेज करा. राजू दादा, मी इस्लामपूरकर. हो, राजू दादा आमचे इस्लामपूरचे आहेत. सुनील दादा, तुमचं गाव कोणतं आहे? इस्लामपूर. बाबा काय शिंदे काय छान, thank you दादा. पुणेकर काका, ओके बाय बेटा, बॅटरी कोमात आहे, डाऊन आहे. ठीक आहे पुणेकर काका, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. पुणेकर काकांचा पण आमचा चॅनल आहे, नक्की त्यांना सपोर्ट करा. व्हिडिओ छान असतात त्यांच्या पण. सर्वांना सपोर्ट करा जे चॅनलला आहेत माझ्या लाईव्हला. पृथ्वीराज दादा, हो ताई, ओके. शरद दादा, मुलगी कुठे आहे तुमची? मुलगी नाही, मुलगा आहे रुद्र, 5 वर्षाचा आहे तो आता. श्रवण, वाजले 8:30, मला जायचं आहे मंदिरात. यांचं आवरत नाही अजून.
हर्षद दादा, हे हर्षद दादा मुलगी नाही, मुलगा आहे रुद्र. ओमकार दादा गुड नाईट, बाय सिस्टर, काम आहे. ओके ठीक आहे, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सतीश दादा हाय. कुणाल दादा आज वांग्याची भाजी बनवली का ताई? तर वांग्याची भाजी नाही बनवली आज. वांगा फेमस आहे <laughs> म्हणून विचारलं काय. राजू दादा बॅटरी कोमात, काका जोमात. हो काका गेले. सुनील दादा बाय, ठीक आहे. पृथ्वीराज मिसाळ दादा काय करतात? ठीक आहे. हर्षद दादा, पृथ्वीराज दादा हसतात. इम्रान दादा नमस्ते, नमस्ते सर्वांना नमस्ते. राजू दादा जाऊ द्या, लक्ष देऊ नका. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सर्वजण असेच मेसेज करा सर्वांनी. जय किसान MG हाय दादा, कुठून बोलता नक्की सांगा. पृथ्वीराज दादा thank you ताई, धन्यवाद. ओके ओके, नाही नावं घ्यायलाच लागतात, कारण का त्याशिवाय समजत नाही ना की कोणाचा मेसेज वाचते वगैरे. पृथ्वीराज दादा काय परली, परलीवरून, परली कुठं आली हे गाव? वजनात नांदेड. ओके ओके नांदेड, हां नांदेड ऐकून आहे, कधी गेली नाही. पृथ्वीराज दादा ओके. सुनील दादा ताई एक माणूस म्हणा ना, काय गाणं म्हणा ना, सॉरी गाणं कुठलं म्हणू आता, तरी मला असं का. युवराज दादा हाय. राजू दादा बाय बाय 100%. पृथ्वीराज दादा बीड, ओके बीडमधून बोलता का, धन्यवाद. आणि झालेत आपले आता 14 मिनटं झालेत. परली, हां परली मुंबई साईडमध्ये आली का? परली मी ऐकून आहे. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं नमस्कार, स्वागत बोलतात ना. जाता जाता नक्की चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओ आवडला तर नक्की कुठलं पण म्हणा, एक म्हणा. नाही मला म्हणजे नाही येतात गाणी, पण नाही बोलत मी कधी लाईव्हला. बोलेन कधीतरी नक्की बोलेन, एक दिवस नक्की बोलेन, त्यात काय बोलायला, पण बोलेन. हर्षद दादा सिस्टर कुठं भाऊजी? त्यांचे मित्र आलेत, ते बाहेर आहेत, मी आवरून बसले, अर्धा तास झाला, मला मंदिरात जायचं आहे.
नोट्स प्रोव्हायडर. अभिमन्यू दादा हॅलो हाय. राजू दादा नको बोलू ताई गाणं. सुनील दादा बोला ना आता एकदाच. बोले ना, एक दिवशी नक्कीच तुमच्या दाजींसोबत बोलणार आहे. नाही जायचंय, मंदिरातून आल्यानंतर जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. पृथ्वीराज दादा ताई दाजींना लाईव्ह घ्या. हो त्यांना बोलवते, ते बाहेर आहेत, आवरायला मित्र आलेत ना त्यांच्यासोबत बसलेत. गाण्यांचं चॅनल हां, तर ते त्यांचे तुमचे दाजी बोलतील ना त्यावेळेस नक्की त्यांना सपोर्ट करेन मी. सचिन दादा हाय. नदीर हाय, ठीक आहे ताई. पृथ्वीराज दादा ठीक आहे ताई. चला तर घ्या सर्वांनी काळजी, भरपूर उकाडा भरपूर आहे, तर घ्या सर्वांनी काळजी. आणि लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तर आम्ही जेवलोच नाही, जेवायचं आहे, तुम्ही पण घ्या जेवून सर्वांनी. भाग्यश्री ताई आल्या, जाता जा भाग्यश्री ताई आल्या. नमस्कार भाग्यश्री ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. झालं की नाही जेवण, आवरलंय का नाही? पवन दादा ताई नमस्कार. मी बोलते नमस्कार तुम्हाला पवन दादा लाईव्ह आल्याबद्दल. आणि घ्या सर्वांनी काळजी. आता आम्ही जातो, तुमच्या दाजींच्या मागं लागणार आहे, कारण का 8:30 वाजलेत, त्यामुळे परत मंदिर पण बंद नाही होणार, पण लवकर गेलेलं बरं. राजू दादा गुंडाताई नमस्कार. भाग्यश्री ताईंना नमस्कार करताय. भाग्यश्री ताई नाही ताई जेवण झालं, तुमचं झालं का? नाही, जेवायचं आहे, जाऊन येते पहिले. पवन दादा जय श्रीराम. जय श्रीराम पवन दादा, कुठून बोलता नक्की सांगा. पृथ्वीराज दादा ताई तुम्ही मंदिरला जाऊ शकता, खूप उशीर होते आहे. हो हो जायचंच आहे, तुमचे दाजी आहे अजून बाहेर आहेत, त्यांच्यासोबत जायचं आहे मला. तर आता जाते, त्यांना बोलते दीर्घ काय दिग्रस, हां हां दिग्रस ऐकून आहे मी गाव. पवन दादा दिग्रस ऐकून आहे. सचिन दादा हां व्हिडिओला नक्की लाईक करा, सर्वांनीच करा लाईक. आनंद दादा काय केली भाजी ताई? शेवगा शेवगा. राजू दादा बाय बाय. बिपिन दादा हाय. सांगली इस्लामपूर सूरज दादा. राजू दादा बाय. भाग्यश्री ताई नमस्कार. राजू दादा. प्रवीण दादा हाय.
चला तर घ्या सर्वांनी काळजी, कारण का दाजी पण बाहेर आहेत, तर मग आता जाते त्यांना पण सांगते आवरायला. मनोहर दादा नमस्कार. भाग्यश्रीताई लाईक केलं, thank you. सर्वांनी लाईक करा. बाय. सर्वांनी घ्या काळजी आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.